काय वाटतं म्हणजे हे जे सामान कशा प्रकारे घ्यावं क्लस्टरमध्ये का बेकायदेशीर बांधकाम?
नाही, क्लस्टरच्या संबंधामध्ये मी आजच एका भागातल्या क्लस्टरच्या संबंधामध्ये तिथल्या लोकांच्या अडीअडचणी आणि शंका कुशंका ज्या आहेत त्या कुठेतरी आयुक्त क्लस्टरच्या पातळीवर, अधिकाऱ्यांच्या पातळीवर ते सुटल्या पाहिजेत, त्यांना त्याची नीटपणे माहिती करून द्यायला पाहिजे. मी विधिमंडळात पण सांगितलं की क्लस्टर हे बिल्डरला आंधण दिल्यासारखं देऊ नका, बिल्डरची माणसं जी आहेत ती त्या ठिकाणी फिरायला पाठवू नका, आधी त्या लोकांना, कारण क्लस्टर ही क्रांतिकारी योजना आहे, परंतु त्याचा इम्प्लिमेंटेशन जे आहे ते विविध प्रकारे चुकीच्या पद्धतीने होत असल्यामुळे अनेक हजारो नागरिकांमध्ये मोठा संभ्रम आहे की आपली फसवणूक तर होत नाही आहे ना, आणि त्याच्यामुळे क्लस्टरच्या अधिकाऱ्यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन योग्य ती माहिती द्यावी, ती अधिकृत राहील आणि मग ती क्लस्टरची योजना जी आहे ती स्वीकारायची का न स्वीकारायची हे तिथले लोक ठरवतील. आणि त्या दृष्टीने आजच मी वरिष्ठ अधिकाऱ्यांची आणि लोकांची बैठक घेतली.
तर चोवीस तारखेला वन मंत्री कालची जी ब्रिजेस आहेत त्यामुळे
इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट चालू आहे आणि त्याच्यामुळे फार मोठी या सगळ्या शेवटी असं आहे की जसं कांदळवनामध्ये वाटेल तशी बांधकामं होतात तर त्या गावाच्या गावं उद्ध्वस्त होतील पुढच्या काळामध्ये. अवैधपणे जसं आहे तसंच याचा देखील परिणाम जो आहे तो ही जी डेव्हलपमेंट होते, रेल्वेचे ब्रिजेस असतील, रस्त्याचे असतील, तर त्याला मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. त्याच्यामुळे याच्यावर कडक कारवाई करण्याशिवाय दुसरा पर्याय
बेकायदा बांधकाम सुरू आहे. अनेक जणांनी याचिका टाकली होती. ठाणे असेल, डोंबिवली असेल, अशा ठिकाणचे आता बांधकाम दिवा देखील असेल, त्यामुळे नक्कीच कुठेतरी आता बेघर होणार आहे. काय वाटतं एकीकडे बिल्डर, रेरा अशा संगमत आहे का?
नाही. खरं म्हणजे मी ठाणे महापालिकेला सांगेन की जे आता तर प्रशासकीय काम चालू आहे की आता ठाणे हे सांस्कृतिक शहर आहे आणि ठाण्याचं नाव या शहरामधले अनेक लोक जगामध्ये नेऊन पोहोचवलेलं आहे. एक ठाण्याचं चांगलं नाव आहे, पण वेळोवेळी अशा पद्धतीने महापालिकेच्या काही लोकांच्या चुकीमुळे कोर्ट यांना दंड भरायला लागलाय, कोर्ट दंडात्मक कारवाई करायला लागलेली आहे. महापालिकेला, तिथल्या अधिकाऱ्यांना तीन तीन वेळेला कोर्टाने दंडात्मक कारवाई केलेली आहे. कारण का की तुम्ही कारवाई केली नाही, तुम्ही अनधिकृत बांधकामावर चाप बसवला नाही. अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होऊन देखील जेव्हा ते सुरू झालं तेव्हा देखील तुम्ही काही केलेलं नाही. आणि त्याच्यामुळे आजही माननीय आयुक्तांना मी सांगितलं की अधिकाऱ्यांना कारवाई होत नाही हा मोठा संतापजनक गोष्ट आहे. कोर्ट कारवाई करते अधिकाऱ्यावर, दंडात्मक कारवाई करते, परंतु चुकीचं काम केल्याबद्दल कुठल्याही अधिकाऱ्याला या महापालिकेमध्ये कारवाई होत नाही. ही या ठाणेकरांची वेदना आहे, ठाणेकरांचा संताप आहे आणि त्याच्यामुळे ठोस कारवाई केली गेली पाहिजे आणि याच्यावर चाप बसवला पाहिजे. जे बिचारे लोक राहायला आले त्यांची फसवणूक झालेली आहे, त्यांना चुकीच्या पद्धतीने सांगितलं जाऊन खोटा दस्तऐवज दाखवून देखील त्यांना त्या ठिकाणी त्यांना देखील भुर्दंड त्याचा सोसायला लागतोय. आणि त्याच्यामुळे याच्यावर फार कठोरपणे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि हा ठाणेकरांची ही मागणी आहे की तुम्ही आम्हाला खाली बार घालायला लावू नका. वेळोवेळी कोर्टाच्या माध्यमातून असं जर व्हायला लागलं तर ठाण्याचं नाव असं नाही आहे. ठाण्यामध्ये फार विविध क्षेत्राचं क्षेत्रामध्ये काम करणारे आणि ठाण्याचं नाव मोठं करणारे अनेक व्यक्तिमत्व आहेत.
तर काही जण
एस आर ए या सगळ्या योजनांमध्ये काही अटी आणि शर्ती असतात, त्याच्यातला तो एक भाग आहे. त्याच्यामुळे त्याचा पुनर्विचार करायचा का नाही करायचा तो शासन त्याच्या संबंधामध्ये लक्ष घालून करत असते, पण शेवटी काही अटी शर्ती तर ठेवायलाच लागतात.
ओके. आहे त्यापूर्वीच पाहिलं तर शहरामध्ये अनेक बॅनर लागले, शक्ती प्रदर्शन देखील बॅनरच्या माध्यमातून करण्यात येतं. तर त्या जनता दरबारला जे अधिकारी असतील किंवा इतर पदाधिकारी कोण कोण उपस्थित, कशा प्रकारचा जनता दरबार असणार आहे?
खरं म्हणजे माननीय मंत्री गणेश नाईक हे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ पंधरा वर्ष पालकमंत्री होते आणि मलाही आठवत आहे की जनता दरबार हा त्यांचा अत्यंत महत्त्वाचा असा उपक्रम होता. आता ते मंत्री झालेले आहेत, त्यामुळे जनता दरबाराच्या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी ज्या आहेत ते सोडवण्याकरता ते जिल्हाभर अशा प्रकारचे जनता दरबार घेऊन लोकांशी संवाद करणार आहेत. त्यांनी पण सांगितलंय की जे जे म्हणून आहेत मंत्री त्यांनी सर्व ठिकाणी अधिकाधिक लोकांपर्यंत जर कनेक्ट राहिले तर चांगलंच आहे. आम्ही मंडळी तर आमदार आपल्या भेटीलाच्या माध्यमातून लोकांना भेटतो. ठराविक दिवशी रोजच ठराविक तास लोकांच्याकरता आम्ही उपलब्ध असतो. शुक्रवार आणि सोमवार आमच्या पक्ष कार्यालय जे आहे खोपटला, आमच्याकडे दोन कार्यालय आहेत, त्या ठिकाणी लोकांना अटेंड करायला. शेवटी आमचं काम काय आहे, आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आमचं सरकार आहे, आम्ही लोकांना अटेंड केलं पाहिजे, त्यांच्याशी संवाद केला पाहिजे, त्यांचे प्रश्न जे आहेत ते त्या ठिकाणी सोडवले पाहिजेत आणि सुटत नसतील तर प्रशासनाकडे आणि शासनाकडे त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे. त्याच्यामुळे अशा प्रकारचा जनता दरबार हा उपयुक्तच होणार आहे.
आता तर शीतयुद्ध रंगताना दिसतंय, शिवसेना असेल या भाजपमध्ये जनता दरबार येणार आहे, त्याच्यामुळे कुठेतरी त्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. आता त्यांचे पालकमंत्री एकनाथ शिंदे ठाण्याचे असतील.
मला असं काही वाटत नाही आणि असं अस्वस्थता निर्माण होण्याचं काही कारणही नाही आहे, कारण की स्वतः माननीय मंत्री महोदयांनी सांगितलंय की सगळ्यांनीच अशा प्रकारचे घ्यायला काही हरकत नाही. तेवढंच लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या अधिकाधिक प्रमाणामध्ये सुटल्या जातील आणि हे सरकार जे आहे ते सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे देखील लोकांच्या समोर कायम अधोरेखित राहील.
या काळामध्ये प्रत्येक पक्षाने भूमिका स्पष्ट केली, भाजपने देखील स्वबळावर लढण्याचा नारा दिला. तर ठाणे शहरामध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये असेल, कशा प्रकारे भाजप महापालिकेच्या निवडणुकीला, स्थानिक स्वराज्य निवडणुकीला सामोरे जाणार आहे?
नाही, हे तर कार्यकर्त्यांचा इच्छा आणि भूमिकेवर अवलंबून आहे. नेतृत्वाने समजा त्या त्या जिल्ह्यातल्या किंवा त्या त्या महापालिकातल्या क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांवर जर सोपवलं तर कार्यकर्ते त्याच्यावरचा निर्णय घेतील आणि त्याच्यामुळे हा जो काही संभ्रम आहे हा काही संभ्रम नाही आहे. अनेक वेळा या जिल्ह्यामध्ये मी याचा साक्षीदार आहे की अनेक वेळेला युती झालेली पण आहे, युती झालेली न झालेली पण आहे. मग ते नगरपालिका असो, महापालिका असो, जिल्हा परिषद असो, त्या त्या ठिकाणी तिथी परिस्थितीनुरूप अशा प्रकारचा निर्णय होत असतो आणि त्याच्यामध्ये अशी काही चढाओढीचे संबंध नसतो. असे निवडणुका ज्या आहेत त्या वेळोवेळी झालेल्या आहेत. अहो, विधानसभा निवडणूक देखील स्वतंत्रपणे दोन हजार चौदा साली झालेली आहे. युती प्रबंध महाराष्ट्रामध्ये नव्हती आणि त्यामुळे त्या त्या परिस्थितीनुरूप अशा प्रकारचे निर्णय निश्चितपणे होतील.
तर कशा प्रकारे चाचपणी चालू आहे पक्षामध्ये सध्या?
आणि महापौर नेमका कोण असेल भाजप?
नाही नाही प्रत्येकाला तर आम्हाला तर निश्चितच वाटणार ना. मी नेहमीच सांगतो की प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला हे वाटणं स्वाभाविक आहे. तसं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला हे निश्चितपणे वाटेल की आमचा कधीतरी या ठिकाणी महापौर व्हावा. पण आपण जे म्हणालात की कशी चाचपणी चालू आहे, आमची सदस्य नोंदणी चालू आहे. महाराष्ट्रामध्ये टॉप ट्वेंटीमध्ये आम्ही सदस्य नोंदणीमध्ये आहोत की हायेस्ट सदस्य नोंदणी ठाणे विधानसभेमध्येच जवळजवळ पंच्याहत्तर हजार प्राथमिक सदस्य झालेले आहेत. अशी निरनिराळ्या ठिकाणी ही सदस्य नोंदणी चालू आहे, त्या त्या ठिकाणी आमच्या रचना चालू आहेत. आम्ही लोकशाहीवर विश्वास ठेवणारा हा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे दर तीन वर्षाने राष्ट्रीय अध्यक्षापासून ते प्रभाग अध्यक्षापर्यंत आमच्याकडे रचना जी आहे ती बदलत राहते आणि हजारो कार्यकर्ते जे आहेत ते त्या त्या ठिकाणी जबाबदारी घेऊन पुढच्या काळामध्ये काम करत असतात.